फार्मर आयडी धारक शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. शेतकरी बंधूंनो, ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये फार्मर आयडी काढणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. याद्वारे शेतकऱ्यांना पीक विमा, पी एम किसान योजनेचा लाभ, इतर कृषी विभागाच्या सर्व योजनेचा लाभ या ठिकाणी मिळतो. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, फार्मर I डीमध्ये जर तुम्ही नोंदणी केली असेल तर या ठिकाणी तुमचं बेनिफिशरी स्टेटस तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. तर फार्मर रजिस्ट्री ॲग्रीस्टॅक या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायचं आहे. M H F R dot AgriStack G O V dot in याच्यावरती आल्यानंतर चेक एनरोलमेंट स्टेटस याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचं या ठिकाणी स्टेटस चेक करायचं आहे, ॲग्रीस्टॅक योजनेसाठी तुम्ही पात्र आहात किंवा नाही. त्याच्यानंतर जर तुम्हाला या ठिकाणी क्लिक केल्यानंतर चेक स्टेटस या ठिकाणी दाखवल. त्याच्यानंतर एनरोलमेंट I D असेल तर तो तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर फार्मर I D असेल तर फार्मर I D क्रमांकसुद्धा तुम्हाला टाकून या ठिकाणी चेक करायचा आहे. त्याच्यानंतर आधार कार्ड असेल तर आधार नंबर टाकून तुम्ही या ठिकाणी तुमचं स्टेटस पाहू शकता. म्हणजे महाराष्ट्र शासनानं आणि केंद्र शासनानं या ठिकाणी फार्मर I D हे शेतकऱ्यांना अनिवार्य केलेलं आहे. तर त्याच्याप्रमाणे तुम्ही तुमचं या ठिकाणी स्टेटस पाहू शकता. जर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करायचं असेल तर सर्वप्रथम तुमच्याकडे युजर I D आणि पासवर्ड असणं गरजेचं आहे. नसेल तर तुम्हाला क्रिएट न्यू युजर अकाउंट या ठिकाणी तुम्हाला नवीन जनरेट करायचं आहे आणि जनरेट करण्यासाठी तुम्हाला याच्यावरती लॉग इन करायचं आहे. ते क्रिएट न्यू युजर अकाउंटवरती तुम्हाला क्लिक करून या ठिकाणी स्वतः तुम्ही फार्मर I D काढू शकता, तेही आधार कार्डच्या बेसिकवरती. आणि जसे जसे तुम्हाला त्याच्यामध्ये माहिती भरण्यासाठी सांगितली जाईल त्याच्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी भरून घ्या. तर क्रिएट न्यू अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर आधार ई के वाय सीचं एक ऑप्शन दाखवल. या ठिकाणी आधार क्रमांक टाकून सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला याच्यामध्ये टाकून एंटर करायचा आहे. आणि एंटर केल्यानंतर जसं जसं त्याच्यामध्ये माहिती सांगितली जाईल त्याप्रमाणे तुम्ही स्वतः फार्मर I D या ठिकाणी काढू शकता आणि विविध शासनाच्या कृषी योजनेचा लाभ मिळवू शकता.